आहेत एक दोन तीन विद्यार्थी, मार खाणारे नाही, चांगलं काम करणारे. कारण काय माहितीये का, खरा जो शिक्षक असतो ना, तो कधीच कोणाला घाबरत नाही. मंत्री हो, संत्री हो आणि कोण पदाधिकारी हो किंवा कुठल्याही मान्यवर असे अध्यक्ष कुठले शासकीय. कारण जर शिक्षक स्वतः प्रामाणिक आणि व्यवस्थित काम करणारा असेल तर त्याचं गाणं मातीतही आवाज देतं, असं शिक्षक पाहिजे. आणि तसे शिक्षक या संस्थेला लाभले, त्यात वरचं नाव म्हणता येईल हेंद्रे सरांचे. खूप छान कार्य करत त्यांनी आलेलं आहे. निवृत्त होत असले तरी मी तुम्हाला सांगतो सर, मी देखील 2004ला रिटायर झालो आहे, पण पुढे मी जवळजवळ 16 वर्ष इतर कॉलेजवर काम केलं आहे. मानधनाची अपेक्षा फार नव्हती, फक्त वेळ चांगला जावा हाच उद्देश होता आणि समाधान मिळावं हाच उद्देश होता. आणि मी आत्ता आत्ता म्हणजे 2017ला संस्थेतली इतर संस्थेतली कामं थांबवली, तरी गेले 10 वर्ष ऑनलाईन लेक्चर्स चालू आहेत बॉम्बेचे. एक उद्देश काय की हे जे कार्य आहे ना शिक्षणाचं, हे ऊर्जा देणार आहे पुढच्याला आणि स्वतःला सुद्धा. आणि त्यामुळे शिक्षक हा कधीही संपत नसतो, तो जिवंत असतो, कारण त्याला सारखं कोणाला ते द्यायचं असतं. आणि कलाकाराचं ती ही वृत्तीच असते, तो देता देता समोरच्याचं होत जात असतो. आणि शिक्षकाचंही तसंच आहे. शिक्षक आपल्या मुलांना देतात आणि ते देत.